नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बांधकाम कामगारांसाठी एक आनंदाची बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो आता राज्य मंत्रिमंडळाचा बैठकीत सक्रिय बांधकाम कामगारांना दिवाळीचा बोनस म्हणून पाच हजार रुपये सानुग्रह अनुदान देण्याचा महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण अपडेट हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण अपडेट हे आपण पाहूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की बांधकाम बांधकाम कामगारांविषयी एक महत्त्वाची अशी अपडेट आहे की यामध्ये राज्यातील नोंदणीकृत बांधकाम कामगारांसाठी दिवाळीपूर्वीच एक अत्यंत आनंदाची आणि मोठी बातमी आहे. तर यामध्ये महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत सक्रिय बांधकाम कामगारांना दिवाळीचा बोनस म्हणून पाच हजार रुपये इतके अनुदान देण्याचा महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी इथे घेण्यात आलेला आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये हा बोनस थेट कामगारांना आर्थिक पाठबळ देण्याच्या सरकारच्या कल्याणकारी धोरणांचा एक भाग आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये किती कामगारांना मिळणार यांचा याचा लाभ. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की यामध्ये या निर्णयामुळे राज्यातील चोपन्न लाखाहून अधिक बांधकाम कामगारांना थेट फायदा होणार आहे. तसेच लाभासाठी पात्र कामगारांचा तपशीलही खालीलप्रमाणे तुम्ही इथे पाहू शकता. तर इथं मित्रांनो पाहू शकता तुम्ही यामध्ये कामगारांचा प्रकार आहे, तसेच पात्रता आणि निकष आहे, कामगारांचा प्रकार आहे, तसेच संख्या अपेक्षित आहे. तर यामध्ये पाहू शकता की नोंद नोंदणीकृत सक्रिय कामगार दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस अखेर मंडळात नोंदीत जीवित असलेले असे अठ्ठावीस लाख त्र्याहत्तर हजार पाचशे अडुसष्ट. अशा प्रकारे तुम्ही इथं सर्व जे काही पात्र बांधकाम कामगार आहेत तर त्यांचे इथं अंक पा तुम्ही पाहू शकता. तर एकूण हे लाभार्थी चोपन्न लाख अडतीस हजार पाचशे पंच्याऐंशी असे इतके एकूण लाभार्थी आहेत. तसेच या सर्व पात्र बांधकाम कामगारांना पाच हजार रुपये इतका दिवाळी बोनस सानुग्रह अनुदान म्हणून मिळणार आहे. तर मित्रांनो, बांधकाम कामगारांविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे की आता बां बांधकाम कामगारांना मिळणार आहे दिवाळीचा बोनस म्हणून पाच हजार रुपये. तर मित्रांनो, बांधकाम कामगारांविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.